चे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. श्वसनाचा त्रास होत असल्यानं त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभरात हळहळ व्यक्त केली जाते. 1991 साली देश आर्थिक संकटांशी सामना करत असताना त्यावेळचे अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. त्यांनी खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला आणि देशाची अर्थव्यवस्था ही रुळावर आणली. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. केंद्र सरकारकडून देशात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. देशभरातील सर्व सरकारी कार्यक्रम हे रद्द करण्यात आले आहेत. सकाळी 11 वाजता केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडेल. या कॅबिनेट बैठकीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली जाईल. तर आपण माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या दिल्लीतील निवासस्थानाबाहेरची ही दृश्य पाहतोय. त्यांचं सध्या हे पार्थिव आहे ते घरी आणण्यात आलेलं आहे आणि आज त्यांचं जे पार्थिव आहे ते अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण त्यांच्या घराबाहेरची दृश्य पाहतोय. त्यांचं पार्थिव आज अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. सोबतच केंद्रीय मंत्रिमंडळाची सुद्धा आज बैठक पार पडते 11 वाजता. त्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांना श्रद्धांजली वाहिली जाईल.
अगदीच देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्यांनी देशाला आर्थिक संकटातून वाचवलं असे मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यानंतर त्यांचं पार्थिव रात्री साधारण 1 वाजल्याच्या दरम्यान दिल्लीच्या एम्स रुग्णालयातून त्यांच्या राहत्या घरी आणलेलं आहे. ते देखील त्यांचं सरकारी निवासस्थान आहे, जनपथ रोडवरती हे निवासस्थान आहे. तर या ठिकाणी सध्या त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे. आता त्यांच्या पार्थिवावरती आज त्यांच्या पार्थिवाचं दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तर कदाचित हे पार्थिव त्यांच्या राहत्या घरातून congress मुख्यालय आहे त्या ठिकाणी देखील ठेवण्यात येणार आहे. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी देशातील सर्व राजकीय पक्षाचे नेते जे आहेत ते राजधानी दिल्लीत पोहोचत आहे. महाराष्ट्रातून शरद पवार, सुप्रिया सुळे हे देखील राजधानी दिल्लीमध्ये आज सकाळी पोहोचणार आहेत. त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी हे राजकीय नेते महाराष्ट्रातून या ठिकाणी पोहोचत आहेत. आज दिवसभर त्यांचं अंत्यदर्शन घेतलं जाईल आणि उद्या त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, त्याची माहिती सध्या मिळत आहे.
हो नक्की शिवाजी, असंच आपल्यासोबत जोडले राहा. तर आपण माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या घराबाहेरची दृश्य पाहत होतो आणि ही त्यावेळची दृश्य आहेत ज्यावेळी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयातून त्यांचं पार्थिव हे घरी आणण्यात आलं त्यावेळची ही दृश्य सुद्धा आपण पाहत होतो. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल रात्री निधन झालं आणि त्यांच्या जाण्यानं आता सर्व स्तरातून शोककळा व्यक्त केली जाते. तर आपण डॉक्टर मनमोहन सिंग यांना खरं तर श्वसनाचा त्रास होत होता, त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं आणि वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी बाळासाहेब थोरात सध्या आहेत. थोरातजी, दुःखद अशी बातमी, मनमोहन सिंग यांचं निधन, तुमच्या भावना?
डॉक्टर मनमोहन सिंग हे जागतिक पातळीवरील अर्थशास्त्रज्ञ होते, अर्थतज्ञ होते आणि खऱ्या अर्थाने एक विद्वान, अत्यंत सुसंस्कृत असं एक व्यक्तिमत्व त्यांच्या जाण्यानं हरपलेलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग 1992ला अर्थमंत्री झाले आणि संपूर्ण दिशा ही बदललेली आहे आपल्या देशाच्या अर्थकारणाची. मुक्त अर्थव्यवस्थेकडे आपण वाटचाल सुरू केली. आज जो काही भारत आपल्याला दिसतो आहे त्यामध्ये त्या धोरणाचा आणि त्यावेळच्या घेतलेल्या निर्णयाचा मुख्य सहभाग आहे. त्यानंतर आपण पंतप्रधान म्हणून ज्यावेळेस त्यांना पाहतो, एक शांत व्यक्तिमत्व, निगर्वी व्यक्तिमत्व, फारसं बोलकं नसलेले, परंतु त्यांच्या निर्णयाची प्रक्रिया असायची ती मात्र अत्यंत मजबूत असायची.
हो.
विशेषतः त्यांचे सांगितलं जातं की त्यांच्या फाईल्सवरच्या नोटिंग ह्या फार महत्वाच्या असायच्या आणि म्हणूनच आपण पाहतो की त्या कालखंडामध्ये, युपीएच्या कालखंडामध्ये सुद्धा खूप निर्णय हे अर्थव्यवस्थेला बळकटी देणारे झाले आणि सर्वसामान्य माणूस केंद्रीभूत मानून अनेक योजना त्यावेळेस आखल्या गेलेल्या दिसतात. तर ते त्यांचं जाणं हे जागतिक पातळीला सुद्धा अर्थ विषयामध्ये खूप मोठी हानी करणारं झालेलं आहे. एक आहे की मी ज्यावेळेस कृषी मंत्री होतो त्यावेळेस ते पंतप्रधान होते, विलासरावजी देशमुख साहेब हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी विदर्भाचा दौरा केला होता. त्यावेळेस 2 दिवस त्यांच्या समवेत राहण्याची संधी मला मिळाली होती. अत्यंत जवळून काम मी त्यांचं करण्याची पद्धत मी त्यावेळेस पाहिली. विशेषतः त्यांनी यवतमाळला एक बैठक झाली होती शेतकऱ्यांबरोबर, स्वतः ते होते. पाऊस असल्यामुळं विमानतळावरच बैठक आम्ही घेतली, पण नेमका प्रश्न विचारणं, नेमकं उत्तर घेणं हे वैशिष्ट्य त्यांचं मला दिसलं. त्यामुळे हे व्यक्तिमत्व खूप मोठं व्यक्तिमत्व, इतिहासामध्ये त्यांची नोंद निश्चितपणे चांगला अर्थतज्ञ आहेच, तो चांगला प्रशासक आणि देशाला दिशा देणारं असं व्यक्तिमत्व म्हणूनच नोंद राहील.
थोरातजी, तुमच्यासोबतच्या मनमोहन सिंग यांच्या काही आठवणी, असे काही प्रसंग ज्या तुमच्या कायम आठवणीत राहतील, असे काही प्रसंग सांगता येतील?
नाही, मला संधी अनेक वेळेस त्यांच्या बरोबर मिळाली, परंतु विदर्भाचा त्यांचा जो दौरा आहे, कारण त्यावेळेस शेतकऱ्याच्या आत्महत्या हा खूप मोठा विषय होता, मी कृषी मंत्री होतो आणि त्यांनी तो दौरा जो केला 2 दिवसाचा आणि सर्व संवाद साधला शेतकऱ्याबरोबर. त्यामध्ये महत्वाची गोष्ट असायची का ते विचारत असेल का तुमचा जो उत्पादन खर्च येतो त्याला कसं कमी करता येईल, शेतीच्या उत्पन्नाचा खर्च कमी करून कसं आपल्याला करता येईल, किंवा पाण्याच्या बाबतीतलं जलसंधारणाचे विषय असतील, त्या व्यतिरिक्त त्यांचा इथपर्यंत विषय असेल का साठवणुकीच्या बाबतीतला शेतीमालाच्या साठवणुकीची कशा व्यवस्था आहेत, काय आहेत, इतके बारकाव्याने प्रश्न, जे जोडधंद्याच्या बाबतीत अत्यंत महत्वाचे त्यांनी प्रश्न ते विचारत का काय करू शकतो आपण, रेशीम उद्योगाला भर देता येईल का, विदर्भ कसा राहील त्यासाठी, अनेक गोष्टी असे विचारत ते बारकाव्याने विचारत असायचे आणि आम्हाला त्यात भाग घ्यावा लागायचा, कारण काही गोष्टी त्याला स्पष्ट करून देण्याकरता म्हणून.
हो, नक्कीच. हो.
तर खरोखर खूप अत्यंत मूलभूत विचार करणारं व्यक्तिमत्व त्यांचं होतं आणि त्यावेळेस मला 2 दिवस त्यांच्या समवेत राहता आलं, फिरता आलं, भाग घेता आला. मला जास्त आठवण ते राहत आहे.
हो थोरातजी, धन्यवाद तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवल्यासाठी. तर आपण देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या एक जीवन परिचयावर नजर टाकूयात. भारताचे ते 13वे पंतप्रधान होते. 22 मे 2004 ते 26 मे 2014 पर्यंत ते पंतप्रधान होते. 1991 साली नरसिंहराव सरकारमध्ये केंद्रीय अर्थमंत्री ते राहिलेले होते. 21 जून 1991 ते 16 मे 1996 पर्यंत त्यांनी अर्थमंत्रीपद भूषवलं. देशातील आर्थिक सुधारणांचे प्रणेते अशी त्यांची ओळख. पंजाब प्रांतात 26 सप्टेंबर 1932 रोजी त्यांचा जन्म झाला. देशाच्या फाळणीनंतर कुटुंबानं भारतामध्ये स्थलांतर केलं. पंजाब विश्वविद्यालयातून पदवीपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं. केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्रात त्यांनी PhD केली. ऑक्सफर्ड विद्यापीठातून DPhil त्यांनी पूर्ण केलं. अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. 1982 ते 1985 दरम्यान रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर ते होते. 1985 1987 दरम्यान योजना आयोगाचं उपाध्यक्षपद त्यांनी सांभाळलेलं होतं. तर 1990मध्ये पंतप्रधानांचे माजी सल्लागार ते राहिलेले आहेत. 1987मध्ये पद्मविभूषण या पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. महत्त्वाचे निर्णय सुद्धा आपण पाहूयात. मनमोहन सिंग यांच्या सरकारचे पोक्सो कायदा, वन संरक्षण कायदा, मनरेगा कायदा, शिक्षणाचा अधिकार, माहितीचा अधिकार, आधार कार्ड योजना, चांद्रयान मोहीम, मंगळयान मोहीम, भारत अमेरिका आण्विक करार.
तर आपण पाहिलं देशाच्या अर्थव्यवस्थेतील खरं तर ऐतिहासिक बदलांसाठी ते कायम देशवासियांच्या स्मरणात आहेत. आपण सध्याची त्या संदर्भातली अपडेट पाहतो. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल रात्री हे निधन झालं. त्यांचं पार्थिव काल रात्रीच त्यांच्या दिल्लीच्या घरी, राहत्या घरी आणण्यात आलेलं आहे आणि आज अंत्यदर्शनासाठी संपूर्ण दिवसभर त्यांचं पार्थिव हे ठेवण्यात येईल. आणि आपण त्यावेळची दृश्य पाहतोय ज्यावेळी मनमोहन सिंग यांचं हे पार्थिव रुग्णालयातून निघालेलं होतं आणि घरी आणण्यात आलेलं होतं त्यावेळची ही दृश्य. तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर राज्य सरकारचे सर्व कार्यक्रम हे रद्द करण्यात आलेले आहेत. सर्व राजकीय कार्यक्रम हे रद्द करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. राज्य सरकारचा हा निर्णय आपण पाहतोय. तर पंतप्रधान मोदींनीही ट्विट केलाय आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. पाहूया. उत्तुंग नेतृत्व आज आपल्यातून गेल्यानं संपूर्ण देश दुःखात आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे एक मोठे अर्थतज्ञ होते. भारत सरकारमध्ये मनमोहन सिंग यांनी विविध पदं भूषवली. भारतीय लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खूप प्रयत्न केले. त्यांची आपण ही एक्सपोस्ट पाहिली पंतप्रधान मोदींची. congress नेते राहुल गांधी यांनीही मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अतिशय हुशारीनं आणि सचोटीनं भारताचं नेतृत्व केलं. त्यांची नम्रता आणि अर्थशास्त्राची सखोल जाण यातून राष्ट्राला प्रेरणा मिळाली. श्रीमती कौर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. मी माझा मार्गदर्शक गमावलाय. लाखो लोकांसाठी डॉक्टर मनमोहन सिंग प्रेरणास्थान होते. आपल्या सर्वांच्या ते सदैव स्मरणात राहतील, अशी एक्सपोस्ट राहुल गांधी यांची आपण पाहतोय.
मनमोहन सिंह जी के निधन पर बहुत ही अफसोस हुआ. मेरे ख्याल में देश के पहले प्रधानमंत्री थे जो इकोनॉमिस्ट, और उनकी छाप पूरी दुनिया में पड़ी। उनके इकोनॉमिक लिबरलाइजेशन के लिए, जिससे हिंदुस्तान का इकोनॉमिक नक्शा ही बदल गया. आज उनके क्रिटिक भी उनकी तारीफ करते हैं. हमने दोनों को इकट्ठे काम करने का मौका एज कुलीग भी मिला 91 से 96 तक. नरसिम्हा राव जी की गवर्नमेंट में हम दोनों कैबिनेट मिनिस्टर थे. वो फिनांस मिनिस्टर थे, मैं सिविल एविएशन, टूरिज्म और पार्लियामेंट्री अफेयर्स मिनिस्टर था. तो बहुत ही अच्छे रिश्ते हमारे रहे आपस.
अनुभव, उनका ज्ञान और उनका सोच, इन तीनों ने जो भारत को मजबूत बनाने में, भारत की अर्थव्यवस्था को मजबूत बनाने में योगदान दिया, वो कभी भुलाया नहीं जा सकता. उनके जितनी आर्थिक सुधार हैं सब डॉक्टर मनमोहन सिंह की देन है.
1991 के बाद सर,
1991 वो वित्त मंत्री थे चंद्रशेखर जी की सरकार के बाद, जब नरसिम्हा राव जी की सरकार थी, तो उन्होंने ही आर्थिक सुधार लागू किए थे, इकोनॉमिक रिफॉर्म्स जिन्हें बोलते हैं, और उसी से आज देश ने जो है इतनी तरक्की की है।
To the family, friends, and the people of India. It is indeed a major loss of a great leader who led as Prime Minister of India for 10 years. I had the privilege to work with him for almost those 10 years.